ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आहे जया एकादशी. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात जी एकादशी येते त्या एकादशीला जया एकादशी म्हणतात. जया एकादशीचे व्रत आणि पूजेला विशेष महत्त्व आहे. जया एकादशीला भक्त विशेषतः भगवान विष्णू आणि श्रीकृष्णांची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार जया एकादशीचे व्रत केल्याने माणसाला पाप कष्टापासून मुक्तीही मिळत असते. तसेच जीवनातील सर्व आर्थिक संकटे देखील दूर होतात. हे व्रत नियमाने केले तर जीवनातील संकटांपासून नक्कीच मुक्ती मिळते. या दिवशी जया एकादशीची व्रतकथा ही अवश्य वाचावी किंवा ऐकावी. आख्यायिकानुसार एकदा इंद्राच्या भेटीत एक उत्सव चालू होता. उत्साहात देव, संत, दिव्य पुरुष सर्व उपस्थित होते. त्यावेळी गंधर्व गाणी म्हणत होते आणि गंधर्व मुली ह्या नाचत होत्या. या गंधर्वांमध्ये मल्यवान नावाचा एक गंधर्व होता. तो अतिशय सुरेल गात असे. त्याचा आवाज इतका मधुर होता तितकाच तो देखील सुंदर होता. दुसरीकडे गंधर्व मुलीमध्ये पुष्पवती नावाची एक सुंदर नर्तिका देखील होती. एकमेकांना पाहून पुष्पवती आणि मल्यवान यांचे भान हरपले आणि त्यांच्या ताल आणि लयीत हरवून गेले. या कृत्यामुळे देवराज इंद्र क्रोधित होतो आणि त्याला शाप देतो की स्वर्गापासून वंचित राहिल्याने तू मृत्यूच्या जगात पिशाच्यासारखे जीवन भोगशील. शापाच्या प्रभावामुळे दोघेही प्रेत योनीत गेले आणि त्यांना त्रास होऊ लागला. जीवन खूप वेदनादायक होते. दोघेही खूप दुःखी होते. एकेकाळी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचा दिवस होता. दिवसभरात दोघांनीही एकदाच फळं खाल्ली. रात्री देवाची प्रार्थना करून त्यांना आपल्या कृत्याचा पश्चातापही होत होता. यानंतर पहाटे दोघांचा मृत्यू झाला आणि न कळत पण त्याने एकादशीचे व्रत केले आणि त्यांच्या प्रभावामुळे त्याला प्रेत योनीतूनही मुक्ती मिळाली आणि तो पुन्हा स्वर्गात गेला.